नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचं मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, medical mentor, Madha, Solapur. वास्तविक पाहता आज एक सर्वात महत्त्वाच्या सब्जेक्टवरती आज आपण चर्चा करणार आहे. बऱ्याच वेळा पाठीमागच्या दोन वेळा मराठा आरक्षण किंवा ज्याला SEBC म्हणतो आपण, याचं आरक्षण आपल्याला मिळालेलं होतं. सोशियली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास, ज्याला आपण मराठा आरक्षण असं म्हणतो. मराठा आरक्षणाच्या संदर्भात जे महाराष्ट्र राज्यामधील मराठा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये बऱ्याच काही शंका आहेत, त्या संदर्भात मी तुम्हाला आज बोलणार आहे. वास्तविक पाहता जे काही सर्व संविधानिक आरक्षण आहे <clears throat> त्यामध्ये केंद्र लेवलला ओपन, EWS, त्याचबरोबर OBC, SC आणि ST अशा पाचच कॅटेगरी आहेत. परंतु महाराष्ट्र राज्याच्या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी ओपन, EWS, त्याचबरोबर OBC आणि त्यामधली छोटीशी पोट SBC, त्यानंतर NT 1 2 3, त्याला आपण NT B C D असं पण म्हणतो, आणि त्याचबरोबर VJ किंवा विमुक्त जाती आणि त्यानंतर SC आणि ST असं आरक्षण 2023पर्यंत होतं. परंतु 2024मध्ये एक GR निघालेला आहे आणि त्या GRमध्ये आपल्याला SEBCसाठी प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंटमध्ये ॲडमिशनसाठी त्याचबरोबर नोकरीसाठी 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता हे 10% आरक्षण हे कोणत्याही राजकीय गोष्टीसाठी उपलब्ध नाही, फक्त आणि फक्त एज्युकेशनलसाठी, शैक्षणिक शिक्षण वापरासाठी किंवा नोकरीसाठी याचा वापर होणार आहे. वास्तविक ह्याच्यामध्ये खूप सारे चॅलेंजेससुद्धा कोर्टमध्ये गेलेले आहेत. बऱ्याच वेळा मराठा आरक्षणाच्या विद्यार्थ्यांमध्ये जे काही शंका आहेत त्या संदर्भातलं संपूर्ण निरसन करण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतोय. ज्या विद्यार्थ्यांना सेंट्रलमध्ये म्हणजे कदाचित 610पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्याला सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये AIIMS, JIPMER, AFMC, AMU, BHU, त्याचबरोबर 15% गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये भाग घ्यायचा आहे, अशा सेंट्रल काउन्सिल म्हणजे ऑल इंडिया कोट्यामध्ये भाग घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांना मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांसाठी जी काही EWS नावाची एक कॅटेगरी आहे, ज्याला आपण सेंट्रल EWS किंवा केंद्रीय EWS economical vehicle section या टॉपिकमधून आपल्याला जाता येऊ शकणार आहे. ज्यावेळेस तुम्ही NTAचा फॉर्म भरत होता आणि त्यावेळेस तुमच्याकडे ॲनेक्झर I नावाचं EWS certificate तुमच्याकडे उपलब्ध असेल तरच तुम्हाला त्या कॅटेगरीचा म्हणजे EWS या कॅटेगरीचा सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये उपयोग होऊ शकतो. बऱ्याच वेळा आपल्याला स्टेटचं EWS certificate आणि सेंट्रलचं EWS certificate लक्षात येत नाही. तुमच्याकडे ॲनेक्झर I हे असेल तरच ते सेंट्रलचं आहे, अनेक्झर ए असेल तर ते महाराष्ट्र राज्यासाठीचं स्टेट काउन्सिलिंग स्टेटचं EWS certificate आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे ॲनेक्झर I असेल अशा विद्यार्थ्यांनीच जे काही सिलेक्ट म्हणजे सेंट्रलचा ज्यावेळेस आपण NTAचा फॉर्म भरायला गेलो होतो त्यावेळेस तुमच्याकडे ॲनेक्झर एचं सर्टिफिकेट असतानासुद्धा तुम्ही त्यावेळेस कोणतंही सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करावं लागत नव्हतं. त्यामुळे सिलेक्ट करून जर EWS category केलेली असेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी सेंट्रलचं EWS certificate काढून ठेवायला हरकत नाही. हा सर्व प्रकार सेंट्रलमध्ये झाला. ज्या विद्यार्थ्यांना EWSपेक्षा जास्त आहेत म्हणजे ज्यांचं रिसेंटली लास्ट इयरचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा जास्त आहे पालकांचं, त्याच्यामध्ये आई आणि वडील ह्या दोन्ही पालकांचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला EWS हे सर्टिफिकेट मिळत नाही. अशा विद्यार्थ्यांना अशा विद्यार्थ्यांना अनरिझर्वड किंवा ओपन कॅटेगरीमध्ये सेंट्रल किंवा ऑल इंडिया कोट्यामध्ये आपल्याला फॉर्म भरलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अनरिझर्वड कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांना आता OBCमध्ये जाता येणार नाही, सेंट्रलमध्ये जाता येणार नाही. परंतु स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आपल्याला विविध पर्याय उपलब्ध होतात. वास्तविक पाहता ऑल इंडियामध्ये आपल्याला 5च कॅटेगरी आहेत, परंतु आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 10 कॅटेगरीमध्ये ते स्प्लिट होत आहे. त्याचं आरक्षणसुद्धा त्याचे पर्सेंटेजसुद्धा आपल्याला स्प्लिट होताना पाहिले. आत्ता 2024 मध्ये जे काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होणार आहे याच्यामध्ये मात्र तुम्हाला गव्हर्मेंट आणि प्रायव्हेटमध्ये तुम्हाला एक हॉरिझॉन्टल जे काही व्हर्टिकल तुम्हाला ओपनमधून 10% काढून मराठा आरक्षणासाठी EWS कॅटेगरीसाठी 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे. मग बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये अशा प्रकारचं प्रश्न उपस्थित होतो की SC आणि ST कॅटेगरीसाठी फक्त कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागतं, परंतु NT 1, 2, 3 आणि VJ आणि SBC आणि OBC या कॅटेगरीसाठी आपल्याला 3 डॉक्युमेंट्सची आवश्यकता असते. ते म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि non creamy layer certificate. Non creamy layer certificate म्हणजे उन्नत गटात समाविष्ट नसल्याचे प्रमाणपत्र. उन्नत किंवा प्रगत गटामध्ये समाविष्ट नसल्याचं प्रमाणपत्र हे पाठीमागच्या 3 वर्षाचं रिसेंट 3 वर्षाचं उत्पन्नावर आधारित तुम्हाला नॉन क्रिमीलेयर सर्टिफिकेट मिळत असतं आणि हे नॉन क्रिमीलेयर सर्टिफिकेट पुढील 3 वर्षासाठी व्हॅलिड असतं. जे कास्ट सर्टिफिकेट आहे हे स्टेट लेवलचं कास्ट सर्टिफिकेट तुमचं एकदा काढलं की ते लाईफ टाईम व्हॅलिड असतं. त्याचबरोबर जात पडताळणी किंवा कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा तुमची लाईफ टाईम व्हॅलिडिटी असते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हे सर्व VJ, NT 1, 2, 3 आणि OBC आणि SBC या सर्व कॅटेगरीसाठी आपल्याला हे 3 डॉक्युमेंट असतील तरच तुम्हाला स्टेटमध्ये लाभ मिळू शकत असतो. SC आणि ST कॅटेगरीसाठी नॉन क्रिमी लेअरची आवश्यकता नाही.
त्या ठिकाणी फक्त कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी लागत असते. म्हणजे तुमचं रिसेंट इयरचं उत्पन्न SC आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांच्या पालकांचं कितीही उत्पन्न जास्त किंवा कमी असेल तरीसुद्धा तुम्हाला फीजमधला आणि मेरिटमधला बेनिफिट मिळत असतो. आता आपण या अनुषंगाने येणारा प्रश्न म्हणजे मराठा आरक्षण जे 2024मध्ये सुरू होणार आहे, या आरक्षणासाठी तुम्हाला 3 डॉक्युमेंट लागणार आहेत का? तर नाही. यासाठी एक वेगळं एक कॅटेगरी तयार केलेली आहे, त्याला आपण SCBC असं म्हणतो. त्याला सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास, याच्या संदर्भात GR निघालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या दोन्ही पालकांचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा जास्त असेल तर कदाचित तुम्हाला हे SEBCचं सर्टिफिकेट मिळणार नाही. परंतु तुम्हाला रिसेंट लास्ट इयरचं उत्पन्न आणि तुमचे पालक म्हणजे 1968च्या अगोदरचा मराठा असल्याचा पुरावा, त्याचबरोबर म्हणजे पालकांचं शाळा सोडल्याचा दाखला, विद्यार्थ्याचा शाळा सोडल्याचा दाखला आणि पालकांच्या म्हणजे जे काही पालक आहे त्याच्या वडिलांचा म्हणजे आजोबा, मुलगा आणि स्वतः विद्यार्थी असे 3 म्हणजे विद्यार्थी, विद्यार्थ्याचे वडील आणि त्याचे आजोबा हे तिन्हीचे जर तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला 1968च्या पूर्वीचा मराठा असल्याचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा कोणताही पुरावा दिला तर तुम्हाला SEBC नावाचं जे काही सर्टिफिकेट आहे, प्रमाणपत्र तुम्हाला मिळतं. या प्रमाणपत्रावरती पार्ट ए आणि पार्ट 2 असं केलेलं आहे. पार्ट 1मध्ये त्याला SEBCचा दाखला म्हणलं आहे आणि नॉन क्रिमिलेयरसुद्धा त्याचमध्ये पार्ट 2मध्ये दिलेलं आहे. या कॅटेगरीसाठी बाकीच्या सर्व कॅटेगरीसाठी कास्ट व्हॅलिडिटी लागत आहे. वास्तविक पाहता EWS या कॅटेगरीला व्हॅलिडिटी लागत नाही. त्याचबरोबर NT 1, 2, 3, VJ, SBC, OBC आणि SC, ST या सर्व 9 कॅटेगरीला मात्र आपल्याला व्हॅलिडिटी किंवा जात पडताळणी आवश्यक असते. परंतु हे नव्यानं सुरू झालेलं मराठा आरक्षण याच्यासाठी तुम्हाला व्हॅलिडिटीची आवश्यकता नाही. त्याचबरोबर नॉन क्रिमिलेयर सेपरेट काढण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी एकच SEBCचा फॉर्मेट तयार केलेला आहे, तो असल्यानंतर तुम्हाला 100% आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. वास्तविक पाहता या सर्वांवरती मराठा आरक्षणाचा जो काही लाभ आहे तो मराठा विद्यार्थ्यांना किंवा SEBCच्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. या अनुषंगानं ज्या विद्यार्थ्यांचं जे काही आपल्या कढईपत्रामधून OBCचं जर तुमची नोंदी मिळालेल्या असतील आणि कुणबी मराठा नोंद मिळालेल्या असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. कास्ट सर्टिफिकेट जे मिळालेलं आहे त्यानंतर नॉन क्रिमिलेयर तुमचं पाठीमागच्या 3 वर्षावरती आधारित पुढील 3 वर्षासाठी व्हॅलिड असणारं नॉन क्रिमिलेयर तुमच्याकडे असेल आणि कास्ट व्हॅलिडिटीसाठी तुम्ही टाकलेलं असेल आणि तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी जर मिळालेले असेल तर तुम्ही OBCमधूनच 100% फॉर्म भरायला हरकत नाही. कारण जी कॅटेगरी तुम्हाला मिळालेली आहे ती कॅटेगरी तुम्हाला गॅरंटीड तुम्हाला युजफुल होऊ शकते. ओपनपेक्षा OBCचं मेरिट हे हायर कॉलेजेसमध्ये जवळपास 10 ते 15 मार्काने जास्त कमी असतं. EWS ही कॅटेगरी मराठा आरक्षणाच्या स्टेट लेवलमधून काढून टाकलेली आहे. त्यामुळं EWSमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी मराठा आरक्षणाचं पाठीमागचा दाखला आहे त्याचा काही उपयोग होणार नाही. 1 एप्रिल 2024पासून जे काही EWS certificate आपल्याला मिळालेलं नाही, पण कदाचित काही वेळा काही लोफॉल्समध्ये मिळालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना EWSमधून मराठा आरक्षणाच्या मराठा या कास्टच्या विद्यार्थ्यांना EWSच्या सर्टिफिकेटचा उपयोग होणार नाही. त्याचबरोबर त्यांना आत्ता नवीन सर्टिफिकेटसुद्धा मिळत नाही. SEBC किंवा सोशली किंवा एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास या मराठा आरक्षणाच्या नव्याने सुरू झालेल्या 2024च्या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये पाठीमागच्या 2-3 वर्षापासून जर उत्पन्न तुमचं 8 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या कॅटेगरीचा लाभ घेता येतो का? तर त्याचा लाभ घेता येणार नाही. कोणत्याही SC आणि ST सोडून EWS, SEBC, VJ, NT 1 2 3, त्याचबरोबर SBC आणि OBC या सर्व कॅटेगरी म्हणजे SC आणि ST वगळून बाकीच्या सर्वांना 8 लाख रुपये उत्पन्नाची मर्यादा उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे नॉन क्रिमी लेअर असेल किंवा SEBCचा दाखला काढलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी SEBCमधून आपण अर्ज करता येऊ शकतो. सेंट्रलमधून मी EWSमधून फॉर्म भरलेला आहे किंवा सेंट्रलचा NTAकडे फॉर्म भरत असताना मी EWSमधून किंवा ओपनमधून अनरिझर्वमधून फॉर्म भरलेला आहे, तर आता मी OBCमध्ये किंवा SEBCमध्ये जाता येऊ शकतो का? तर 100% जाता येऊ शकतो. SEBCच्या विद्यार्थ्यांना फीजमध्ये सवलत मिळणार आहे का? 100% सवलत मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं रिसेंट इयरचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना फीजमध्ये 50% फी माफी मिळणार आहे. MBBS असू दे, BDS असू दे, BUMS असू दे, BHMS असू दे, या सर्व जे काही कोर्सेस आहेत या कोर्सेसची 50% फीज हे सरकार भरणार. महाDBTवरती आपल्याला अर्ज करावा लागणार आहे. दरवर्षी तुम्हाला मात्र रिसेंट इयरचं उत्पन्नाचा दाखला सादर करावा लागणार आहे. याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपल्यासमोर येतो तो म्हणजे SEBCचं नव्यानं आरक्षण सुरू झाल्यामुळं ओपनचा कट ऑफ वाढणार का? बऱ्याच वेळा ओपनमधले 10% काढून आपण EWSसाठी पाठीमागच्या 2-4 वर्षापासून दिलेलं होतं. तसंच ओपनमधलं 10% काढून हे SEBCमध्ये 10% नव्यानं आरक्षण दिलं गेलेलं आहे. वास्तविक पाहता हा जो ओपन कॅटेगरीला जो स्टुडंट्स होता त्याच विद्यार्थ्यांमधील 10 म्हणजे हा जो मराठा आरक्षणाचा जो विद्यार्थी होता तो एकतर ओपनमध्ये किंवा EWSमध्ये असत होता. त्यामुळं तो विद्यार्थी ओपन, EWS किंवा SEBC या तिन्ही कॅटेगरीमध्ये कुठेही गेला तर एका कॅटेगरीमधून तो वजा होणार आहे. त्यामुळं ओपनचं मेरिट फारसं फरक पडणार नाही, 1 ते 1.5 मार्काचा फरक पडू शकतो. बऱ्याच वेळा जे काही कट ऑफ आहे तो कट ऑफ ओपनचा खूप हाय जाणार आहे का?
मराठा आरक्षणामुळं ओपनचा कट ऑफ खूप हाय जाणार नाही, परंतु SEBCचा आरक्षणामध्ये लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये मात्र कट ऑफ जो आहे तो निश्चित कमी होणार आहे. पाठीमागचा अभ्यास करायला गेलं तर 650 पासून ते 600 मार्क्सपर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांना, OBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 15 पासून ते 7 मार्कापर्यंत डिफरन्स हा ओपन आणि OBC कॅटेगरीमध्ये कट ऑफच्या आसपास प्रत्येक कॉलेजमध्ये लागलेला आहे. तोच कट ऑफ ज्यावेळेस एकदम शेवटच्या कॉलेजपर्यंत गव्हर्नमेंटच्या कॉलेजपर्यंत येत राहतं त्यावेळेस ओपन आणि OBC या कॅटेगरीमध्ये तो फरक फार कमी कमी 4 मार्कावर 5 मार्कावर येऊन ठेपतो. बऱ्याच वेळा हे प्रायव्हेट MBBS कॉलेजेसमध्ये पाहायला जातो त्यावेळेस OBCचा कट ऑफ हा शेवटच्या लेवलला अगदी समान आलेला असतो. हाच आपण EWSच्या बाबतीत पाहायला गेलं तर ओपन आणि EWSचा कट ऑफ जो आहे तो हायर लेवलमध्ये 650 या मार्क्सच्या लेवलमध्ये MBBSच्या ॲडमिशनमध्ये MBBS ओपनच्या कट ऑफच्या नंतर 2 ते 3 ते 5 मार्काचा डिफरन्स, जरासा हायर मार्क्समध्ये 7-8 मार्काचा सुद्धा डिफरन्स राहिलेला आहे. तोच 600पर्यंत आपल्याला 3 किंवा 5 मार्कापर्यंत डिफरन्स राहिलेला आहे. तोच कट ऑफ गव्हर्नमेंटच्या MBBSच्या शेवटच्या कॉलेजपर्यंत कट ऑफचा जो जात राहतो तो 3 मार्कावरती येऊन ठेपतो. म्हणजे ओपनमध्ये आणि EWSमध्ये 3 मार्काचा डिफरन्स आजपर्यंत राहिलेला पाहिला आहे. तोच आपण जर प्रायव्हेटमध्ये ओपनमध्ये आणि EWSच्या कट ऑफवरती शेवटच्या कॉलेजवरती पाहायला गेलो तर EWSचं आरक्षण प्रायव्हेट कॉलेजमध्ये नसल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला कसलाही कट ऑफमध्ये फरक दिसलेला नाही. आता ओपन, EWS आणि OBC यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजच्या 630 किंवा 40 लेवलच्या मार्क्सच्या विद्यार्थ्यांमध्ये कट ऑफमध्ये काय कसा फरक असतो, तर जर ओपनचा कट ऑफ हा ओपन कट ऑफपेक्षा 15, 14, 16 मार्कापर्यंत OBCचा कट ऑफ कमी असतो. तोच EWSचा कट ऑफ मात्र 8, 9, 10 मार्काने असतो. तोच MBBSच्या गव्हर्नमेंटच्या कट ऑफच्या जवळ असलेल्या ठिकाणी मात्र जो कट ऑफ ओपनचा आहे त्याच्यापेक्षा 2 किंवा 3 मार्काने कट ऑफ हा EWSचा राहिलेला आहे आणि OBCचा मात्र तिथून खाली एक 7-8 मार्काने म्हणजे OBCमध्ये राहिलेला आहे. बऱ्यापैकी पाठीमागच्या 2-5 वर्षापासून OBCला EWSपेक्षा जास्त लाभ होताना आपण पाहिलेला आहे. त्याचबरोबर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या MBBSमध्ये कट ऑफ लेवलवरती ज्यावेळेस पाहायला जातो त्यावेळेस सर्वात शेवटच्या कॉलेजला ओपनचा आणि OBCचा कट ऑफमध्ये फारसा फरक दिसत नाही, अगदी 1 मार्काचा फरक असतो किंवा नसतोसुद्धा. हा प्रकार संपूर्ण आपण लेखाजोखा पाहिला. तसंच आपण BMSमध्ये सुद्धा आहे. BMSच्या गव्हर्नमेंटमध्ये कट ऑफमध्ये फरक वरच्या लेवलमध्ये खूप फरक दिसतो, कट ऑफ लेवलमध्ये तो फरक कमी होत जातो आणि प्रायव्हेट कॉलेजच्या कट ऑफच्या शेवटच्या कॉलेजवरती मात्र EWS open आणि त्याचबरोबर OBCचा कट ऑफ हा समान असलेला मी पाहिलेला आहे. महत्त्वाचा मुद्दा आपला असा आहे की ओपन कॅटेगरीमधून आपण फॉर्म भरला आहे तर आता SEBCमध्ये मी जाऊ शकतो का? तर 100% जाऊ शकतो. रिसेंटचं 5-3 वर्षाचं उत्पन्न हे तुमचं 8 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. SEBCला या आरक्षणामध्ये कट ऑफ हा कमी कट ऑफ खूप लागू शकतो का? तर 100% कमी लागू शकतो. कोणत्याही आरक्षणाचा लाभ हा ओपनपेक्षा निश्चित कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना जास्त होतो. ओपनचा कट ऑफ SEBCमुळे किंवा EWSमध्ये हायर साईडनं जाणार का? तर तो फारसा जाणार नाही, कारण हा 10% ओपनमधून काढूनच EWS दिलेला आहे, त्याचबरोबर ओपनमधून काढूनच SEBCसाठी दिलेला आहे. त्याचबरोबर SEBCमध्ये गेलेला जो विद्यार्थी आहे तो ओपनमधलाच विद्यार्थ्यांचा गट, मोठाच्या मोठा गट तिकडे गेलेला असल्यामुळे ओपनचा कट ऑफमध्ये फारसा ग्रोथ होणार नाही, तरी पण एखादा मार्काचा डिफरन्स निश्चित पडू शकतो. जर समजा SEBCचं आरक्षण नसतं तर मात्र ओपनचा कट ऑफ हा जेवढा लागणार होता तेवढं SEBCच्या आरक्षणामुळं एक मार्काचा फरक पडू शकतो, परंतु SEBCमध्ये मात्र तुम्हाला जास्त फरक पडू शकणार आहे. बऱ्याच वेळा ज्यांचं उत्पन्न जास्त आहे अशा विद्यार्थ्यांचे फोन येतात की मला SEBCचं आरक्षणाचा लाभ मिळू शकतो का? वास्तविक पाहता उत्पन्नाची अट सर्वात महत्त्वाची, त्यामुळं तुमच्याकडचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा रिसेंट लास्ट इयरचं किंवा 3 वर्षाचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला त्याचा लाभ होणार नाही, असाच एकंदरीत अर्थ आहे. परंतु जर तुम्ही तशा पद्धतीनं तुमचा SEBCचा दाखला काढलेला असेल तर तुम्ही त्याचा लाभ घेता येऊ शकेल. मेरिटमधला ज्यावेळेस आपल्याला फीस भरायची असते त्यावेळेस तुम्ही पूर्ण फीस भरू शकता, कारण रिसेंट इयरचं उत्पन्न तुमचं 8 लाखापेक्षा जास्त आहे. एकंदरीत SEBC किंवा सोशली किंवा एज्युकेशनली बॅकवर्ड कास्ट क्लास किंवा त्याच मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये संपूर्ण सेंट्रल स्टेट काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये असणाऱ्या डिटेल्सचा लेखाजोखा आपल्यासमोर जो मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे, हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनसुद्धा दाबा की जेणेकरून आपल्याला फक्त 300 विद्यार्थ्यांची आपल्याला सबस्क्राईबची आवश्यकता आहे की आपले 50,000 सबस्क्रायबर होणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आपले हे इथंभूत डिटेल्स इन्फॉर्मेशनसाठी आपलं एक बुक आहे की ज्याला आपण करिअर मेकिंग गायडन्सचं ॲडमिशन गायडन्स प्रोसेस गाईडलाईन्सचं बुक आहे. हे बुक आपल्याला 450 रुपये एवढ्या किमतीचं आपल्याला डिस्काउंट रेटमध्ये 350मध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर याच्यासाठी 50 रुपये पोस्टच लागणार आहे. 400 रुपये आम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला फोन नंबरवरती फोनपे किंवा गुगल पे केलं तर 100% तुमच्या घर डोर स्टेपपर्यंत देण्याचा आपण प्रयत्न करू. त्याचबरोबर ज्यांना पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा आपल्या ह्या पेड ग्रुपमध्ये यायला हरकत नाही. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन आज आपण हा विषय संपूया. जय हिंद.